या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
Eid ul Adha, ज्याला ईद उल जुहा किंवा बकरी ईद असेही म्हणतात, हा मुस्लिम धर्मातील दुसऱ्या क्रमांकाचा पवित्र सण मानला जातो. यंदा हा सण भारतात 7 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या दिवशी देशभरातील बहुतांश शासकीय कार्यालये, शाळा आणि बँका बंद राहणार आहेत. मात्र शेअर बाजार सुरू राहणार आहे. पैगंबर इब्राहिम यांनी पुत्र इस्माईल याचे बलिदान देण्याची तयारी दाखवली. त्याच्या स्मरणार्थ साजरा होणाऱ्या बकरी ईदनिमित्त देशभरातील इतर सर्व बँका बंद राहणार आहेत. मात्र 7 जून 2025 रोजी भारतीय शेअर बाजार सामान्यप्रमाणे सुरू राहणार आहेत. त्यामुळे बकरी ईदच्या दिवशी शेअर बाजार बंद राहणार नसून गुंतवणूकदार नियमित व्यवहार करू शकणार आहेत. शनिवार 7 जून 2025 रोजी बकरी ईद साजरी होण्याची शक्यता असल्यामुळे देशभरातील शाळा, महाविद्यालय आणि इतर शैक्षणिक संस्था बंद राहणार आहेत.